ज्ञानोबा माऊली तुकारामचा गजर करत नेवासा येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज पैस खांब मंदिर देवस्थानच्या वतीने काढण्यात आलेल्या माऊलींच्या आषाढी वारी पायी पालखी दिंडीचं मंगळवारी हरिभक्त परायण देविदास महाराज म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली पंढरपूरकडे प्रस्थान झालं. या दिंडीचे फटाक्यांची आतिषबाजी करत चौकात चौकात उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. ज्ञानोबा माऊली तुकारामच्या गजरात माऊलींच्या पुण्यभूमीत दिंडीतील पहिला रिंगण सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. दिंडी प्रस्थान प्रसंगी माऊलींच्या पादुकांचं पूजन देवस्थानचे महंत हरिभक्तपरायण देवीदास महाराज म्हस्के यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. त्यानंतर देवस्थानचे अध्यक्ष पांडुरंग अभंग, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, युवा नेते उदयनदादा गडाख यांनी पादुका डोक्यावर घेऊन नंतर पालखीतील पादुकांचं पूजन केलं. संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर प्रांगणातून आषाढी वारी पायी पालखी दिंडी सोहळ्यास प्रारंभ करण्यात आला. अग्रभागी नृत्य करणारे अश्व, त्यामागे भागवत धर्माची पताका खांद्यावर घेत ज्ञानोबा माऊली तुकाराम जयघोष करणारे वारकरी, भजने गाणारी भजने मंडळाची पथकं, पुष्पांनी सजविण्यात आलेला पालखी रथ, त्यामागे डोक्यावर तुळशी कलश घेतलेल्या महिला भाविक असं या दिंडीचं स्वरूप होतं. निघालेल्या दिंडीत रामकृष्ण आश्रमाचे गोनेगाव चौफुला येथील महंत हरिभक्तपरायण भगवान महाराज जंगले शास्त्री, रामेश्वर महाराज कंठाळे, नंदकिशोर महाराज खरात, संजय महाराज सरोदे, रामकृष्ण महाराज काळे, संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर देवस्थानचे अध्यक्ष माजी आमदार पांडुरंग अभंग, विश्वस्त विश्वासराव गडाख, ज्ञानेश्वर माऊली शिंदे, रामभाऊ जगताप, कृष्णाभाऊ पिसोटे, कैलासभाऊ जाधव, हरिभक्तपरायण रामनाथ महाराज पवार, कृष्ण महाराज हार्दे, राम महाराज बोचरे, मार्केट कमिटीचे सभापती नंदकुमार पाटील, दिलीपराव मोटे, देवगड भक्त मंडळाचे सेवेकरी नंदकुमार ढोकणे, संभाजी आगणे यांच्यासह सर्व पक्षीय पदाधिकारी, सर्व धर्मीय नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सदर दिंडीचे भर पावसात नेवासा येथील एसटीच्या प्रांगणात आगमन झालं असता ज्ञानोबा माऊली तुकारामच्या गजरात वारकऱ्यांचं रिंगण पार पडलं. प्रेस क्लब नेवासा संस्थापक गुरुप्रसाद देशपांडे, अध्यक्ष मोहन गायकवाड यांच्या हस्ते दिंडीतील पालखीचं पूजन करण्यात आलं. एसटी मंडळाच्या आगार व्यवस्थापक रामनाथ मगर व सौ पुष्पाताई मगर यांच्यासह एसटी कर्मचाऱ्यांच्या हस्ते आरती करण्यात आली. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.